आमची शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गांगोडी कुंडपाडा, केंद्र बांधघर, तालुका डहाणू, जिल्हा पालघर. आज अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस संपूर्ण भारत देशामध्ये मोठ्या आनंदाने उत्सवाने साजरा केला जातो, करतात. तर त्याच निमित्ताने आमच्या शाळेमध्ये एक विद्यार्थ्यांना छोटासा प्रयोग, प्लावक बल काय असतंय त्याचा प्रात्यक्षिक त्याचं प्रात्यक्षिक आम्ही विद्यार्थ्यांना करून दाखवणार आहेत. बघा विद्यार्थ्यांनो, या पृथ्वीतलावरती गुरुत्वाकर्षण शक्ती आहे, बरोबर की नाही? सर हा चेंडू खाली सोडा. बघा सरांनी सरांच्या हातामध्ये काय होता? चेंडू होता. तो सरांनी सोडला आणि तो चेंडू कुठे गेला? खाली पडला. की हवेत गेला का तो चेंडू? नाही. हवेत गेला का? नाही. तर तो का नाही गेला? या पृथ्वीमध्ये पृथ्वीतलावरती गुरुत्वाकर्षण शक्ती आहे, बळ आहे, बरोबर की नाही? त्याच पद्धतीने प्लावक बल काय आहे ते आता आपण सिद्ध करूया किंवा प्रात्यक्षिक करूया. सर याच्यामध्ये पाणी टाका. दिसतं तुम्हाला? सर काय टाकतात याच्यामध्ये?
पाणी.
पाणी टाकतात. काय टाकतात?
पाणी.
बघा पाणी टाकतात, पाणी खाली जात आहे बॉटलच्या बॉटलच्या आतमध्ये एक चेंडू आहे. काय आहे? चेंडू. तो चेंडू कुठे आहे रे? खाली आहे. पाण्याचा प्रवाह कुठे आहे? खाली आहे, बरोबर की नाही? म्हणून तो चेंडू खाली आहे. पाण्याचा प्रवाह खाली आहे. बघा पाणी पडताना दिसतंय तुम्हाला. आता चेंडू कुठे आला रे? कुठे आला? मोठ्याने बोला. बघा मी हे जे पाण्याचा जो काही स्रोत आहे खाली जाण्याचा, त्याला मी हात दिला, फक्त हात लावला आणि पाणी बंद झालं, बरोबर की नाही? आणि चेंडू कुठे गेला? वरती गेला. म्हणून पाण्याचा प्रवाह बदलला, वरच्या दिशेने गेलेला आहे आणि चेंडू पण वरती गेलेला आहे, बरोबर की नाही? मग यालाच प्लावक बल असं म्हणतात. काय म्हणतात? प्लावक बल असं म्हणतात. काय म्हणतात? प्लावक बल. समजलं तुम्हाला? घरी सुद्धा हा तुम्ही प्रयोग करून बघायचा आहे. आलं लक्षात? धन्यवाद.